श्री स्वामी समर्थ मित्रांनो, थांबा, एकदा पाहिलं की संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आणि कोणालाही सांगू नका, फक्त तुमच्याजवळ या दोन रहस्यमय वस्तू सतत ठेवा. तुमच्या खिशात दिवस रात्र असल्या की कायमची धनवृष्टी होते. आयुष्यातील संकट संपतात आणि लोक विचारतात, हा एवढा श्रीमंत कसा झाला? हे कोणतं रहस्य आहे जे फक्त ज्ञानी आणि भाग्यवान लोकच जाणतात? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण आज तुम्हाला समजेल अदृश्य शक्ती कशी तुमच्या आजूबाजूला उभी राहते. पहिली वस्तू म्हणजे गोपनीय लाल गुठळा, लाल दोरा, दक्षिणावर्ती शंखाचे चूर्ण. होय, पहिली गोष्ट म्हणजे एक छोटा लाल दोरा जो शुभ मुहूर्तावर मंदिरात पूजलेला असावा. हा दोरा तुम्ही एका छोट्या प्लास्टिकच्या पिशवीत शंखाच्या अगदी बारीक चूर्णासह ठेवायचा आहे. तो दोरा आणि शंखाचं चूर्ण हे एकत्र असले की घरातले दुर्भाग्य, नजर आणि आर्थिक अडचणी पळून जातात. दक्षिणावर्ती शंखाला शास्त्रांमध्ये धनलक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्याचं बारीक केलेलं चूर्ण तुम्ही लाल दोऱ्याबरोबर खिशात ठेवलं तर तुमचं तेज प्रखर होत जातं. लोक तुमच्याभोवती आकर्षित होतात. व्यापार, नोकरी, संबंध सगळं सुधारतं. यातून मिळणारे बदल म्हणजे काही दिवसात घरात नकारात्मकतेची जागा सकारात्मकता घेते, पैशांची तंगी दूर होते, तुम्ही ज्या कामाला हात लावाल ते यशस्वी होतं. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही, कारण उगाच कोणी दृष्ट लावू शकतो. यामागचं गुपित काय आहे ध्यानात ठेवा. शंख आणि लाल दोऱ्याचा संगम म्हणजे आग आणि जल तत्वांचं संतुलन. यामुळे शरीरातील ऊर्जा स्थिर होते, मन शांत राहतं आणि निर्णायक शक्ती वाढते. ज्याच्या खिशात हे असतं त्याला देव स्वतः आशीर्वाद देतात. दुसरी बाजू आणि दुसरी वस्तू म्हणजे कापूर आणि तीन लवंगा, एक चांदीचा टाक. दुसरी वस्तू म्हणजे अत्यंत प्रभावशाली उपाय, कापूर, तीन लवंगा आणि एक चांदीचा छोटा टका. हे तीन तिघं एका कपड्यात गुंडाळून सतत तुमच्या खिशात ठेवा. तुमच्या आर्थिक चक्राला वेग मिळेल. कापूर म्हणजे वातावरण शुद्धी, लवंग म्हणजे ऊर्जेचा स्रोत आणि चांदी म्हणजे चंद्राचा शीतल प्रभाव. या तिघांचं एकत्रित अस्तित्व तुमच्या जीवनातील संकटांचं उच्चाटन करतं. तीन दिवसाचे कोणतेही तीन प्रसंग लक्षात ठेवा. सकाळची सुरुवात, व्यवसायाची वेळ आणि रात्रीची विश्रांती. या प्रत्येक वेळेस ही वस्तू तुमच्या खिशात असेल तर धनलक्ष्मीचं सातत्य लाभतं.
लवंग तुमच्या घरात किंवा शरीराभोवती असणारी वाईट शक्ती दूर करतो. कापूर ध्यानशक्ती आणि सकारात्मक विचार वाढवतो. चांदीचा टाक तुमच्या भविष्यकाळातील आर्थिक प्रगती ठरवतो. या उपायांमुळे काय घडतं तर नोकरीत प्रमोशन मिळते, व्यवसायात अचानक मोठं ऑर्डर मिळते, चमत्कारिक पैसा येतो, अनपेक्षितपणे बँक अकाउंटमध्ये वाढ होऊ लागते. आणि लोक विचारतात, काय जादू केलीस? पण तुम्हाला पण माहिती असतं, हे जादू नाही, हे आहे शुद्ध ऊर्जेचं विज्ञान. या दोन्ही वस्तूंसाठी नियम पाळा. दोन्ही वस्तू फक्त शुभ मुहूर्तावर खिशात, शुद्ध बुधवारी किंवा खिशात ठेवाव्यात. यामध्ये वापरलेली सामग्री स्वच्छ आणि शुद्ध असावी. कोणालाही दाखवू नका, कोणालाही सांगू नका. सांगितल्यास श त्याची शक्ती कमी होऊ शकते. तुमचं जीवन कसं बदलेल तर घरात नेहमी समाधान असेल, कुठून तरी पैसा यायला लागेल, संघर्ष टळतील आणि शत्रू पराभूत होतील. या दोन वस्तू म्हणजे गुप्त धनयोगाच्या चाव्या आहेत. शेवटची विनंती तुम्हाला अशी की हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि एकवीस दिवसांमध्ये अनुभव सांगा. हे गुपित फक्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. धन्य व्हा, समृद्ध व्हा, पुढे जा. जय श्रीमंताय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.